तर गुरुपौर्णिमेनिमित्त विदर्भातील पंढरी Shegaon संस्थानात भाविकांची प्रचंड गर्दी जमलेली पाहायला मिळते. गुरुला नमन करण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने इथे दाखल झाले. दिवसभरात लाखो भक्त समाधीस्थळी नतमस्तक होतील असा अंदाज आहे आणि त्यामुळेच buldhana मध्ये लाखो भाविकांच्या दर्शनासाठीची संपूर्ण सोय करण्यात आली आहे. अतिशय शिस्तप्रिय आणि काटेकोर पद्धतीनं दर्शनाची इथे व्यवस्था असते, तसंच स्वच्छता सुद्धा मोठ्या प्रमाणात ठेवली जाते. अनेक लोक इथे स्वतः स्वयंप्रेरणेनं स्वयंसेवेसाठी येत असतात.
आज Shegaon येथे मी गुरुपौर्णिमेनिमित्त आलोय. संत गजानन महाराज यांचा गणगण गणात बोते हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मी एवढं सांगू इच्छितो की सर्व तरुण पिढीने आईवडिलांनाच प्रथम गुरु मानावे व आयुष्यामध्ये भगवंत कृपेने पुढे जावे, हीच आज गुरुपौर्णिमेची प्रार्थना.
आज Gurupornima आहे आणि आम्ही गजानन महाराजाला मनातून गुरु मानतो. त्यामुळे आम्ही या गेल्या 10 ते 15 वर्षापासून नियमाने या ठिकाणी येत असतो आणि गुरुचं दर्शन घेत असतो. त्यांच्या कृपेनं आमचं एकदम चांगलं, सर्वच काही चांगलं आहे.